हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि इथे आहे मेघा, मंथन पण आहे आणि मंगेश पुढे चालत आहेत. तर आता आम्ही चाललेलो आहे रॉक गार्डनला.
I I
तर रॉक गार्डनला चाललेत. तर Rock Garden आहे नेरुळला, तर तिकडे चाललेत. संध्याकाळी पाच वाजता काहीतरी एंड, म्हणजे ते ओपन होतं. सकाळी पण थोडा वेळ असतं, पाच ते नऊ I think. तर आम्ही आता चाललोत रॉक गार्डनला. तर काहीतरी थोडाफार नाश्ता घेऊ, कारण की जवळ तिथे स्टॉल वगैरे आतमध्ये काय नाही आहे, त्याच्यासाठी थोडासा नाश्ता घेऊ. दादा पण आहेत, संस्कृती आहेत, वहिनी आहेत. तर आता आम्ही सगळे जाऊ रॉक गार्डनला.
चला आता आपण तिथे भेटूया.
बाय.
बाय.
छान लागतो एकदम गार. ते कसं खाली रात्रीला रोज ओलं करतात ना
हम्म.
ग्राउंड, त्यामुळे गार वाटतं.
मेघाली
तिकडे तिकीट पण आहे.
तिकीट घर.
तिकीट
अजून एकदा.
वंडर्स
ही कोण? मेघा, परी, काका आणि वायू. ही मेघा वाटतं.
ही मेघा
ही मेघा हो, ही मेघा. हे पेंट करून ठेवलेत फक्त.
असं टाकलंय ते कलर फक्त.
हा,
काहीतरी क्रिएटिव्ह केलं.
खुली रंगमंच.
रात्रीचे वॉचमन लोक.
इकडे आलेत ते आता. पावसात भारी वाटते इथे ना, पण पाणी वाहते त्यावेळेला.
हम्म.
काय मजा येते.
आजोबांचं नाव काय तुमच्या?
त्या आजोबांनी ह्यो दगड फोडून फोडून या बनवलेला.
लाडू जाऊन
कट्ट्याची एंट्री आहे, जे पण वीस कोण तर त्यांची एंट्री आहे इथे.
हा मेन गेट.
वाघ येतात पाणी पिऊ.
हम्म.
दाखवते तुमका, या या दाखव.
धबधब्यावर जायचं बोललेलं गणपती गावाला. होय होय.
तुला वाघ येतो रात्री.
मेघा चावेला जाऊ नको पुढे, घेईल तुला असा.
हा.
वाव,
होय, कुठे पण हात लावायचा नाही, लक्ष ठेव.
हात नको लावू, घाण लागली ना ती जर हात धु.
ते काय फाउंटन आहे इथे.
नाही, तिथे वॉशरूम आहे ते बघ. हे वाघ बघलास? हे मी लहान होते तेव्हापासून ह्या तळ्यावर येतात पाणी पिऊ. आणि कबूतर राहतात. आम्हाला
कबुतरांनी तर किती चुकी केली आहे.
या प्राण्यांका पाणी पिऊक ठेवलेला आहे. पहिले ना इतर हरणा पण यायची पाणी पिऊ. नंतर काय झालं, वाघांनी मारून खाल्ल्यानी, तेव्हापासून ते रवलीच नाही. ती झाडं आम्ही लावतो आणि नंतर ही छोटी छोटी झाडं नेऊन आम्ही नंतर मोठ्या मोठ्या ठिकाणी असं लावतो, मोठी होतात मग ती.
आवाज बघ.
हे सावंत पटेल गार्डन आहे का?
होय. असं आमच्या नावाने आम्ही काही ठेवत नाही, सगळं असं
हा, आता आधी दगडाचा होता म्हणून आम्ही दगडाचं नाव ठेवलंय.
बाकी काय नाही. गेट बंद करूया कोणतरी बाहेर इथे झाडा बिडा कोणतरी चोरून नेईल.
गेट बंद करा, नाही तर बाबा वरडतील. <laughs> बाबा वरड.
सगळ्या फुलांचं झाड आहे. ही इकडची नाही, हे मी बाहेरतून आणून हे लावलं. हे गावणारी नाही तुमका.
ते सिंगापूर मधले आणले, सिंगापूर मधली
ते जवळून बघ दाखवा, ते जवळून दाखवा हे बघा.
पहिला काय बोलतात वहिनी?
याका फुल म्हणतात
काय?
बघा. हे ती जास्वंदी आहे, कशी इली आहे बघा. आता रोज पाणी घालूचा लागतं पाच वाजता उठून सकाळी.
चला पाच वाजता. पाच कधी वाजतात हे तरी माहिती असते काय?
फ्लोरी
तुमच्या आंब्यांना आंबे नाही आले हो?
नाही, हे कशी मागच्या वर्षी धरलेली कलमा नाही, यंदा नाही धरली.
काय हो वहिनी, मागच्या वर्षी धरलेली कलमा.
तर यंदा नाही धरली, आता पुढच्या वर्षी धरतली ती, एक वर्ष ऍड करून धरतात असा. आता मी काय होतलो राहून
वाव, फुलं बघ.
सगळं सागवण बिगवण लावलेला आहे, लावलेली तीन चार वर्ष झाली. म्हणजे भाई अजून मोबाईल मोठी झाली की धरतली.
म्हणून धरली नाहीयेत का? खतबीत घालत जावा जरासा.
तीन चार वर्षामध्ये एवढं
तू हरण्यावरती.
ह्या बेडूक ह्या बेडूक बघा, माझ्या लहानपणीपासून हया. मग आता मोठा झाला, वाई छोटा होता लहानपणी, थोडा मोठा झाला बघा.
बांडूक बांडकी.
अरे पाहिजे मस्त लागणार.
आता मी आणायचं कोणाकडे द्यायचं त्यांना.
चला असं जाऊया. ते ते टोटल ते लोक आले माहिती ते एका
चालेल, इथल्या इथं पडत नाही. स्टेशन जवळच आहे, स्टेशन जवळच आहे का?
आणि माझा शॉप सारखाच आहे, तो शॉर्ट आहे फक्त. माझा व्हाईट आहे त्यांचा.
स्टेशन जवळच नाही. हो, हे स्टेशन जवळच नाही, ते ते तिकडे आहे स्टेशन जवळ, हे वेगळीकडे.
अप्पा पाच रुपये.
ट्रेन पण चालते इकडे. ट्रेनमध्ये मी.
ते बघ जा बाबा सगळं
जायचं आधी.
जा बस जा.
छान वाटतंय पण मस्त. काय काय
वेगळीच फुलं आहेत ते. ते नाही काय गणपतीच्या याला तशीच. हम्म.
इकडे नव्हती पहिली. ते छोटा काश्मीर आहे ना मुंबईमध्ये, तिकडे गेला आणि त्यांच्याकडून आणला ही फुला.
लवकर ये.
होय, आता ऐसर तुमका गावणारी नाही फुला. हम्म.
आणि काय?
काय नाही, ते आमचे माळी मामा हे बघा दाखवते, तिकडे उभे आहेत ते बघा.
हम्म. हम्म.
होय.
हा, ते मी लहान होतो तेव्हापासून काम करत होते, लय
कोण?
कोण या ब या ब
मेहनत करत. हे माळी काका बघलाच नाही तेव्हा तकडे
मेघा पण कोण म्हणतात, जा बघ जा ते. अगं ते ह्याच्यात ए मेघा, अगं ते सोनेवड्यावरून आणलेत.
काय दिसतो. होय, सोनवड्याचेच सोनवड्याचेच आहेत, सगळ्याचेच आहेत ते.
हा. ते आता खाऊन खाऊन फुगलेत तसे
हा, माझे बारीक होते पहिले.
ते. आणि आम्ही इथे आता नाश्ता करायला बसलोय. मेघा दीदी हाय कर. मेघा दीदीला भूक लागली.
नाही.
वडापाव बघताय.
हाय नाही ना अण्णा दो वडापाव आहे.
वडापाव आहे.
हे घ्या
ही नको चटणी घेणार कशा? चटणी फोडूनच ठेवा.
चटणी लाव ह्याच्यातली घ्या, खराब करू नका, थोडी पाहिजे तेवढीच घ्या, मी खाणार आहे ती.
मी फोडायची आहे पाहिजे.
कशी होत अशी?
घे
घे.
ना, तुला काय पाव पाहिजे?
पाव नको मला.
मेघा मिरची खा बघू. एवढी पण नाही.
आता दा
ह्यांची मिरची एवढी तिखट नसते. कोणाची? त्यांची वडापाववाल्यांची.
घ्या.
आयुषचा आहे की कोणाचा आहे वडापाव? नवी मुंबई.
नवी मुंबईचा आणला तो.
हा, तो बंद आहे ना, आग लावायला.
लागला बनत
फर्स्ट टाइम.
मेघा दीदी
मेघा खाता मिरची.
मस्त आहे.
मिरची काय नाही, ती एवढी तिखट नाही लागत.
हा तिखट तिखट नाही.
आता बघा आम्ही नाश्तो करतो, येवा तुम्ही पण नाश्तो करू. आता कसा रानावनात इला की वाईच काय तरी भाकरी वही न्याहारी वहीच आमका, त्याशिवाय आमका जमत नाही.
खाल्ले नाही.
आम्ही न्याहारी खाता होय. आता हे मुंबईची न्याहारी, गावची भाकरी न्याहारी असं. आता कोणा होई चटणी, खोबऱ्याची चटणी आणले मस्त घरून बनवून. आता चटणी गावची नाही पटकन.
आता कसं खाला नाही झाला नाही अजून.
हे आजोबा आलेत. ओ ह्यांचा पण हे आलं बघा बोका भाऊंचा, भाऊ आजोबांचा.
वाचा की आता
अय इथं नाही, इकडे वास येत.
पाव पाव कसला आता हो,
टाकू काय? हा ठेवतो तिथे. बघा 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 बघ बघ बघ.
केळ्यासारखं झाड बघा ना कसं आहे ते, भारी आहे ना.
असे लाईनीत आले तसे.
हा
आता घेतलं तर मग ते पंजा मारणार.
काय मारणार मेघा?
पंजा
म्हणजे लढवणार
ते आता घरी घेऊन जाणार.
हम्म.
परफेक्ट बघितलं. व्हिडिओ आलाय, सेव्ह केलास ना?
ए बायो इकडे बघ. ओय मांजरी
फोटोग्राफ काढते, पोज देते. बघ बघ बघ, काढ फोटो काढ, फोटो काढ तिचा लवकर.
काढला काढ. गुफेमध्ये गुफेमध्ये थांब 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 कॅप्चर.
उभे बाय माझी होय खरा.
अजून पण तबली वादक वगैरे होती इथं, ह्या लावलेला सगळा. आता काय झाला, तर जुना झाला तर पडला सगळा.
थांब थांब ती बरोबर काय करतो.
हे सगळं संगीतमय सगळं असं आहे. इथं सगळे हत्यार आहेत.
चालू नाही झाली.
जात मागे बसतोस तर बस झालं फोटो काढून.
अगिन गाडी, अ अगिन गाडी पुढे चालली, तुम्ही पुढे बघा. हो साहेब. मेघा तू मजा करून घे आणि गाणं बोला. जुक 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 अगिन गाडी धुरंच, असं असं करा.
हा असं असं करा असं.
धुरंच रेषा हवेत सोडी पळती
ड्रायव्हरच
ट्रेन. चला चला कोकण कन्या एक्सप्रेस.
कोकण तर नाही इथे.
ए त्यांना सांगा सगळे सगळे स्टॉप नाही आहेत बोलायचं. पनवेल पनवेल रत्नागिरी डायरेक्ट चिपळूण कणकवली.
बस लास्ट स्टॉप कणकवली. चल मी मी
नाही पनवेल चिपळूण.
काय तर त्यांचा.
घेऊन जाते मम्मा.
चला चला.
साहेब वर पुढे बघा. साहेब आमचे चालवल्यासारखेच येत आहेत बघ. तर इथे रॉक गार्डनमध्ये मुलांनी मज्जा केली, तुम्ही बघितलात. आणि पूर्ण एक्सप्लोअर करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. जसं आहे तसंच मी व्हिडिओ इथे पूर्ण अपलोड केलेला आहे. आणि इथे ट्रेनची ट्रिक म्हणजे कसं आतमध्ये तुम्ही एंट्री ज्या वेळेला करतात ना तर त्याची फीस काहीतरी मला वाटतं एंट्री फी पाच रुपये आहे. आणि इथे जी ट्रेनची आहे ना तर ती दहा रुपये, म्हणजे एका राऊंडला जर तुम्हाला दोन राऊंड करायचे असतील तर पाच रुपये द्यायचे आणि चार राऊंड करायचे असतील ना तर दहा रुपये द्यायचे. तर हे आम्ही दहा दहा रुपयेसाठी इथे बसवलं होतं चार राऊंडला. तर लोकल ट्रेन तर असतेच, पण मुलांना ही ट्रेनमध्ये खूप मजा येते. तर त्यामुळे इथे मंथन आणि मेघा खूप अशी मस्त मजा करतायत. तर इथे संध्याकाळचं पण तुम्हाला स-, सनसेट पण दाखवला, म्हणजे सगळा व्ह्यू दाखवला रात्रीचा पण, तर खूप भारी आहे. आणि इथे Nerul स्टेशनपासून अगदी वॉकिंग डिस्टन्सवरतीच आहे हे Rock Garden, म्हणजे संत गाडगे बाबा उद्यान. तर हे असं सुंदर असं उद्यान आहे. तुम्ही तिथे ओपन जिम पण आहे तर ते पण करू शकता. त्यानंतर मुलांचं इथे मुलांचे सगळे राईड्स पण आहे. त्यानंतर इथे ट्रेनचं पण आहे, तर बघितलंय तुम्ही आता. आणि जे व जे Nerul स्टेशनवर उतरलात ना ते पाच मिनिटावरती आहे हे उद्यान. तर ह्याचा जो पूर्ण ॲड्रेस आहे तो तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देईल मी, तर नक्की तुम्ही चेकआउट करा आणि नक्की एकदा व्हिजिट करा इथे संत गाडगे बाबा उद्यान म्हणजे रॉक गार्डनला. तर मंथनने पण इथे मस्त अशी मजा केली ट्रेनमध्ये. लोकल ट्रेनमध्ये तर बसतातच, तर त्यामुळे हे कसं ही ट्रेनमध्ये बसण्याची वेगळीच मजा असते. तर त्यामुळे आणि त्यांना मी बोललो की आता उतरा, बॅगा घ्या आणि चला उतरा खाली. तर हे इथे पोझिशन देत आहेत की बॅगा घेऊन आम्ही उतरलो. तर आता इथे कसं बा बाजूलाच इथे आता ओपन जिम पण आहे. नाश्ता पण आम्ही बाहेरून घेऊन आलो होतो, तर तुम्ही बघितलात की नाश्ता पण आम्ही केला, म्हणजे वडापाव आणला होता बाहेरून. म्हणजे कसं आतमध्ये काही कॅन्टीन वगैरे नाही आहे, तर त्यामुळे कसं तिकडून येतानाच घरात मी तुम्हाला बोलली होती की नाश्ता आम्ही घेऊन येणार आहे, म्हणजे जाता जाता. आणि दादा येत होते आणि चिराग गेलाय फ्रेंडकडे त्याच्या, त्यामुळे चिराग पण तुम्हाला दिसला नाही. आणि दादा ये म्हणजे दादा येत होते, पण नंतर लक्षात आलं की आता भजनाला पण जायचं होतं दादांना, तर त्यामुळे दादा तुम्हाला दिसत नाहीत, कारण की मी पहिल्यांदा बोलली होती की दादा पण येत आहेत म्हणून.
तर हे इथे आता मुलं ओपन जिम असं थोडंसं एक्सरसाइज वगैरे करतायत. तर त्यानंतर आता थोड्या वेळानंतर आता आम्ही निघू, कारण की वाजलेले आहेत आता साडेसात होत आलेले आहेत.
सांगता म्हणजे खरंच वाटेल.
तर आता घरी जायला निघू. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
स्टेशनला थांब म्हणा पी एस आता काय निघायलाच झालं.
आणि जसा व्हिडिओ आहे तसाच मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तर तो कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा.
हलके हलके जोर जोर.
आता मुलं इथे मज्जा घेत आहेत आणि आता सुट्टीचा आनंद पण इथे घेत आहेत, कारण की आता मे महिन्याच्या सुट्ट्या पण लागलेल्या आहेत, गावी पण जायचं आहे.
ओपन जिम.
तर काही दिवसातच आता गावी जाऊ, तर त्याचे व्हिडिओ पण तुम्हाला बघायला भेटतील. तर इथे मंगेश पण आता थोडी एक्सरसाइज, इथे ओपन जिम आहे तर तिथे मुलं सगळी मज्जा करतायत. तर आता आम्ही घरी जायला निघालोत. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अजून चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
मात्र नाही नाद ब्रह्म.